श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. तुझा देव आज तुला प्रकाशाने भरण्यासाठी आला आहे. तुझ्या मनातील वेदना, दुःख, ताणतणाव, सर्व काही संघर्ष एका दिवसातही संपू शकतात. फक्त तू माझ्यावर संपूर्ण विश्वास केला पाहिजे. तुझ्या जीवनयात्रेत मी सदैव तुझ्या सोबत आहे, सोबत असेल आणि सोबत राहील. जर तुझा माझ्यावर विश्वास असेल तर हा संपूर्ण संदेश तू शेवटपर्यंत नक्की ऐकशील. माझ्या प्रिय बाळा, मी जेव्हा तुझ्यापर्यंत येतो, तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करतो, तेव्हा कुणीही तुला माझ्यापासून दूर करण्याचे कितीही प्रयत्न केले तरी ते घडू शकत नाही. नकारात्मक ऊर्जांनी तुला कितीही घेरले तरी त्या घेरू शकत नाही. तुझ्या मनात त्या उतरू शकत नाही, कारण तुझा देव तुला निरंतर सकारात्मक ऊर्जा प्रदान करत आहे. मला तुझे दिवस बदलायचे आहे. हा संदेश तू शेवटपर्यंत ऐक. मी तुझ्या गरजा, सर्व काही आशीर्वाद घेऊन आज तुझ्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आलो आहे. माझी उपस्थिती तुझ्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. जर तुम्ही प्रत्येक क्षणाला नामस्मरण करत आहात, ती इच्छा प्रकट करत आहात, तर काही वेळ लागतो, कारण ती वेळ आहे तुमच्या वाईट कर्मांना समाप्त करण्यासाठी लागणारी वेळ. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात सध्या परिस्थितीची काही जाणीव ठेवत असाल, काही विचार करत असाल आणि ठरवत असाल की देव माझ्या सोबतीला नाही, देव मी जे मागतो ते देत नाही, तर ते सर्व काही चुकीचे ठरेल. माझे सत्य ऐका, माझे बोल ऐका, कारण मी तुमच्यासाठीच आज इथे उपस्थित आहे. तुम्ही माझ्यावर जितका विश्वास ठेवाल, श्रद्धा भक्तीने आणि अंतःकरणातून मला हाका माराल, तेव्हा तेव्हा मी तुमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी, तुम्हाला आशीर्वादित करण्यासाठी आणि तुमची बाजू राखण्यासाठी तुमच्यापर्यंत उपस्थित आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा आकाशाकडे पाहता तेव्हा तेव्हा माझी आठवण करा. तुम्ही जेव्हा जेव्हा देवाकडे पाहता तेव्हा तेव्हा माझी आठवण करा. मी सदैव तुम्हाला तिथे मिळेल, कारण माझी उपस्थिती सदैव तुमच्या अवतीभोवती आहे. याचे ज्याला जागरण झाले आहे तो निरंतर तेच आठवण करतो, कारण माझे दर्शन त्याला नक्कीच प्राप्त होते, जो माझ्यावर विश्वास ठेवतो. होय, तू सत्य ऐकत आहे, कारण जे काही महत्त्वपूर्ण बदल तुझ्या आयुष्यात तुला हवे आहे, जे काही आशीर्वाद, चमत्कार घडावेसे तुझ्या आयुष्यात अशी तुझी इच्छा आहे, तर मग घाबरून जाणे हे तुझे काम नाही, कारण तुझ्यासाठी देव दरवाजे उघडत आहे.
देवाचे दरवाजे उघडत असताना तुमच्या दिशाने होणारे चमत्कार तुम्ही अनुभवू शकाल आणि तुमच्यासाठी असलेले आशीर्वाद प्राप्त कराल. मी तुम्हाला कधीही अशा अंधारात ठेवणार नाही जिथे तुमचे जीवन संघर्षात जाईल. मी तुम्हाला माझा दिव्य प्रकाश प्रदान करू इच्छितो. तो स्वीकारण्यास तुम्ही तत्पर आहात. जर तत्पर असाल तर चमत्कार घडतील, आशीर्वाद येतील आणि तुम्ही ते सर्व काही सत्य जाणाल जे या ब्रह्मांडाचे गुपित आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा इच्छा प्रगट करता तेव्हा देव ते पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करतात. जर तुम्ही ब्रह्मांडाकडे, ईश्वराकडे, भगवंताकडे काही इच्छा प्रगट करता आणि नामस्मरण करता, पूर्ण शक्तीसह ते मागू इच्छिता, तेव्हा तेव्हा बदल घडतात, सकारात्मक परिवर्तन घडू लागतात. तुमच्यासोबतही ते घडत असतील. तुम्ही विचार करा की तुम्ही मागील काळात काय केले आहे आणि काय मिळवले आहे. आज तुमच्याकडे काय आहे आणि काय असण्याची तुमची अपेक्षा आहे. त्यातील उत्तर जर तुमचं होय असेल तर तुम्ही देवाचे आशीर्वादित बाळ आहात, कारण तुमची इच्छा पूर्ण करण्यात आली आहे. देवाने देवाचे आशीर्वाद, चमत्कार तुमच्यासाठी दिले आहे. प्रत्येकासाठी ते वेगवेगळे असू शकतात. कुणासाठी ते एखाद्या नात्याच्या रूपात त्याला प्राप्त होतील, तर कुणाला एखाद्या कार्याच्या इच्छित स्वरूपात ते प्राप्त होईल, तर कुणाला ते एखाद्या मुलाबाळाच्या आशीर्वादाच्या रूपात प्राप्त होईल. प्रत्येकाचे मागणे वेगळे आहे, प्रत्येकाची इच्छा वेगळी आहे. त्याचप्रमाणे आशीर्वादाचे स्वरूप बदलत असताना देव म्हणतात, मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतो. ज्याला जे काही मिळवायचे आहे त्यासाठी प्रार्थना करा, इच्छा करा आणि त्यासाठी प्रयत्न करा. तुम्ही नक्कीच ते सर्व काही प्राप्त कराल. तुम्ही ज्या अपेक्षांना, सुखांना आकर्षित करू इच्छित आहात ते सर्व काही सुख तुम्हाला काही क्षणात देखील देवाकडून प्राप्त होऊ शकते. विश्वास ठेवा, कारण तुमच्यासाठी देवाचे अफाट अनंत कार्य सुरू आहे. तुम्ही तुमच्या विश्वासावर आणि तुमच्या देवावर असलेल्या विश्वासावर पावले पुढे टाकावी. जेव्हा जेव्हा तुमचे मन तुम्हाला हरले आहे असे वाटत असतानाही देवाचे चमत्कार घडू शकतात. तुम्ही त्यांना आकर्षित करत आहात. या क्षणाला जे कोणी स्वामी भक्त हा संदेश ऐकत आहे त्यांच्या मनावर सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव होईल. हा संदेश फक्त ऐकून सोडू नका, तर तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका, कारण माऊलींनी हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. त्याचा प्रसार करा, कारण त्यामुळे तुम्ही तुमची इच्छित आशीर्वाद प्राप्त कराल आणि लवकरच तुम्ही पाहाल की तुम्ही तुमच्या ध्येयाच्या अगदी जवळ आहात. देव म्हणतात, ध्येय गाठणे हे तुझ्यासाठी कठीण नाही, तर सहज मी करणार आहे. माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादाने, चमत्काराने तुम्ही आज भरून जाल. मी त्या कठीण काळातही तुझ्यासोबत होतो ज्या क्षणाला तू अश्रू वाहिले आहेत. मला माहीत आहे की तुझी शक्ती कशामुळे वाढणार आहे, कारण तू नामजाप करत आहेस. तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवत आहेस. बाळा, तुझी येणारे काही दिवस असे येतील की तू सुद्धा आश्चर्याने परिपूर्ण केला जाशील. बाळा, दुर्लक्ष करू नको. हा संपूर्ण संदेश तुझ्यासाठीच आला आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा इच्छाशक्तीने ते मागत असता ते सर्व काही घडण्याची वेळही येत असते. विनाकारण इथे काहीही घडत नाही. सर्व काही कारणासहित घडत आहे. तुम्ही जे काही मागत आहात यामागेही काहीतरी सुंदर कारण आहे, ज्यामुळे देव तुमचे जीवन अधिक सुंदर बनवत आहे. तुम्ही जर हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर तुमच्या वेदना, दुःख आणि त्रास संपून जाणार आहे. तुमच्यासाठी देवाची शक्ती निर्माण केल्या जात आहे. देव तुमच्या वेदनेंना, दुःखांना, त्रासांना समाप्त करण्यासाठी तुमच्यापर्यंत आले आहेत. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास करतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही. माझा दिव्य प्रकाश त्याच्या आयुष्यात संपूर्ण प्रकाश करतो आणि त्याच्या ज्या ज्या अंधाऱ्या गोष्टी आहेत, ज्या काही त्याच्या इच्छा आहेत, त्या सर्व काही पूर्ण करणारे आशीर्वाद मी त्याला प्रदान करतो. त्याला जीवन उंचावतो आणि त्याला जे काही हवे आहे त्यासाठी त्याची निरंतर मदत करतो. जर तुम्ही माझे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर वेदना, दुःख, त्रास अगदी क्षणार्धात नष्ट केल्या जातील. तुम्ही माझे प्रिय बाळ आहात. तुमच्या वेदना आणि त्रासांना संपवणारे आशीर्वाद घेऊन हा आलेला दिव्य पवित्र संदेश तुम्ही ज्या क्षणाला ऐकत असाल तेव्हा तुमच्यावर एक माझा आशीर्वाद येईल आणि तो आशीर्वाद तुमच्या इच्छांना पूर्ततेकडे घेऊन जाईल. तुम्ही तुमचे ते सर्व काही विचार जे नकारात्मक आहे ते माझ्या चरणाशी सोपवून निश्चिंत राहा, कारण मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. देवाचे अफाट अनंत कार्य जेव्हा सुरू होते तेव्हा खूप काही गोष्टी सकारात्मक घडू लागतात. त्याचप्रमाणे तुझ्यासाठीही सकारात्मक गोष्टी घडत आहेत. नकारात्मक विचार सोड. मी जे काही तुला सकारात्मक बोलत आहे ते विचार मनात घे, कारण त्यामुळेच तू सकारात्मक होशील आणि तुला तुझ्या आयुष्यात ते सकारात्मक परिवर्तन दिसू लागेल. माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करतो, सुखांचा वर्षाव करतो. तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश तुमची प्रगती करेल, तुमच्यासाठी धन, सौभाग्य, आरोग्य प्रदान करेल.
Shri Swami Samarth जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलींचे असेच दिव्य पवित्र संदेश ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रियजनांना हे संदेश पाठवण्यासाठी सज्ज व्हा. जर तुम्ही हे पाठवले तर एखादे पुण्याचे कर्म तुमच्या हातून घडेल, कुणीतरी स्वामी सेवेत येईल आणि स्वामी सेवा करेल. त्यामुळे तुम्ही अधिक पुण्याचे भागीदार ठराल. स्वामी माऊलींचा जयघोष, स्वामी माऊली मी तुमचं प्रिय बाळ असं कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.